Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
सर, तुम्ही आता प्रचाराच्या अ, सर्व रणधुमाळी झाल्यानंतर आता तुमच्या बाबतीतलं मतदान हे मतपेटीमध्ये बंद झालंय. चार जूनला काय येणार आहे, पण एकंदरीत एक ज्या सो- तुम्ही जो आतापर्यंत जो निवडणुकीची प्रक्रिया बघितली तर यामध्ये काय वाटतंय की मतदार राजाचा कौल हा तुम्हाला किती लीड देईल?
चार तारखेला बघूया ना आता. मी तर परवा संध्याकाळीच मुंबईतून मोकली. मी तर बूथ वाईज अनालिसिस पण नाही काही केलं. आता डबे में बंद आहे सब.
इंडिया आघाडी इंडिया आघाडी इंडिया आघाडी सत्तेत येईल असं आमदार महोदयांनी आता सांगितलं.
बघूया.
इंडिया आघाडी जर सत्तेत आली तर किती, आता भाजप म्हणतंय चारसो पार, तर इंडिया आघाडी कशी?
नाही, बंद झालं, बंद झालं म्हणणं. ते नाही म्हणत आता, असं बंद केलं त्यांनी म्हणणं. पण मला असं वाटतं महाराष्ट्रात सिक्स्टी फॉर्टी होईल. साठ टक्के सीट्स आम्हाला मिळतील, चाळीस एक पस्तीस चाळीस टक्के त्यांना मिळेल, एवढं नक्की होईल महाराष्ट्रात. आणि देशामध्ये हे म्हणताय तसं वातावरण दिसतंय, असं साधारण जो रिस्पॉन्स जो मिळतोय, ज्या पद्धतीने सगळ्यांच्या सभा होत आहेत आणि खरंच लोक बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराला खरंच त्रस्त आहेत.
निवडणुकीच्या या प्रचारामध्ये अ, जे मुद्दे आता तुम्ही उपस्थित केले त्याऐवजी भावनिकता किंवा अ, वैयक्तिक पातळीवरती टीका टिप्पणी करणं यावरती अ, विरोधकांकडून जास्त भर दिला गेला होता असं वाटतं का तुम्हाला?
डेटाच बघा ना, त्याची भाषण काढून बघा, त्याच्यावरच कळेल तुम्हाला.
काही भोरमध्ये अं, काही काही नाही का प- पैसे वाटले होते, तर अं, आमदार रोहित पवारांनी त्याचा व्हिडिओ ट्विट केला होता, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
आम्ही एकशे त्रेचाळीस केसेस केलेले आहेत आणि इलेक्शन कमिशनमध्ये एकशे त्रेचाळीस कंप्लेंट्स केलेल्या आहेत. आमची अपेक्षा आम्हाला न्याय मिळावा आणि सगळ्यांचे व्हिडिओज आहेत, म्हणजे असा आमचा कुठलाही आरोप नाही तो बिनबुडाचा आहे.
पुण्यामध्ये
प्रत्येक जणाला डेटा बेस्ड, व्हिडिओ बेस्ड आहे.
पुरंदरमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावरती दुष्काळाची परिस्थिती आहे. आता जरी आचारसंहिता असली तरी देखील आत्ताच बहुतांश नागरिकांनी देखील समस्या मांडली की दुष्काळी परिस्थिती, पाणी टंचाई, चारा टंचाई. तर आता चार जूनपर्यंत जरी निकालाची वाट बघायची असली तरी देखील राज्य शासनाकडून या बाबतीत काही पावलं उचलली जात नाहीयेत, या बाबतीत काय म्हणा?
गेले सहा महिने आम्ही हे बोलतोय, संजय भाऊ आणि मी सहा महिने बोलतोय दुष्काळ पडणार हे दिसत होतं. आम्ही पूर्ण इलेक्शनच्या आणि दुष्काळाचा आणि ह्याचा काय संबंध इलेक्शनचा? आणि कम्प्लिटली तुम्ही बघताय, अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे.
हम्म.
त्यांनी दुष्काळासाठी काहीच केलेलं नाही. म्हणजे मी पण बोलत होते स्थानिकमध्ये जेव्हा असेंब्ली चालू होती, संजय जगतापांनी किती वेळा मांडले आणि त्यांना शब्द या सरकारने दिला होता की आम्ही दुष्काळात जातीने लक्ष घालू. काही केलेलं नाही, काहीच नाही, कम्प्लीट फेलियर.
हम्म. म्हणजे फक्त चारसो पारच्या लक्षाकडे लक्ष देण्याच्या मा ब- ह्याच्यामध्ये या सगळ्या समस्या विसरून गेलं सरकार.
फक्त राजकारण पूर्णपणे पूर्णपणे बारामती लोकसभा मतदारसंघात कांदा, दूध, दुष्काळ, बेरोजगारी, भ्रष्टाचार, महागाई, कोण बोललं त्यांच्यापैकी या विषयावर? हेच तर मेन मुद्दे मतदारसंघातले आणि राज्याचे.
पुण्यामध्ये आता दोन दिवसांपूर्वी जो अपघात झाला त्यामध्ये एका अ, पक्षाच्या आमदारांचा फोन गेला होता असा देखील मोठ्या प्रमाणावरती आरोप होतोय, तर अ, या बाबतीत काय म्हणाल?
आमदार तिथे पोचले होते मदत करायला असं टीव्हीवर कळलं. फोन कुणाचा तरी आला होता.
हं.
आणि देवेंद्र फडणवीसांचे शब्द आहेत, देवेंद्र फडणवीस स्वतः मीडियावर असं म्हणालेले आहेत की राजकीय दबावापोटी काही चुकीचं करू नका. आता राजकीय दबाव कोण टाकत होतं याचं उत्तर देवेंद्रजींनी राज्याला दिलं पाहिजे, कारण का कोणीतरी चुकीचं काम राज्यात करत होतं ना, तर ती व्यक्ती कोण, कोण व्यक्ती राजकीय दबाव ह्या ज्यांनी ऍक्सिडेंट केला आणि दोन लोक त्याच्यात गेली आहेत त्यांना वाचवायसाठी कोणी फोन केला, कोणी राजकीय दबाव टाकला, हे उत्तर देवेंद्रजींनी राज्याला दिलं पाहिजे.
घाटकोपरमध्ये एक होर्डिंग कोसळल्याची दुर्घटना घडली. आता सासवड नगर परिषदेतर्फे देखील कारवाई केली जाते होर्डिंग विरोधात, गेले तीन दिवस झाले संपूर्ण राज्यामध्ये ही कारवाई चालू आहे. एकंदरीत होर्डिंगच्या या ज्या दुर्घटना घडतात या बाबतीत काय म्हणाल?
मी बारामती लोकसभा मतदारसंघात ज्या दिवशी घटना झाली कलेक्टरांना पत्र लिहिलंय की बारामती लोकसभा मतदारसंघातले सगळे इलिगल जे होर्डिंग्ज आहेत ते तातडीने काढले जावे, सुरक्षितता पहिली, पण जे लीगल आहेत ते राहिले पाहिजे. दोन्ही म्हणजे नियम कायदा कुणासाठी वेगळा नाही.